हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक गावाकडे केली जाणारी पारंपरिक अशी रेसिपी बघणार आहोत. तर बाजरीचा खिचडा बनवणार आहोत आपण. तर हे म्हणजे आपल्या आजी वगैरे त्यांच्या काळामध्ये खूप प्रमाणात हे बनवलं जायचं. आत्ता आजकाल ही रेसिपी फार अशी कोणाला माहीत नसती, पण मी आज ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी त्यासाठी दोन वाटी बाजरी धुवून घेतले स्वच्छ आणि नंतर ते आपल्याला चाळणीवर त्याचं पाणी नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ते जाडसर अशी दळून घ्यायची बाजरी. तर मी ते दळ दळलेले आहे, बघू शकता तुम्ही. जाडसर अशी अगदी बारीक फाईन करायची नाही आहे, ओबडधोबड अशी आपल्याला ती वाटून घ्यायची आहे. तर आता ती मी एका प्लेटमध्ये घेतले आणि ते आपल्याला पाकडून त्यामध्ये जो पुढे कोंडा निघतो त्याचा तो काढायचा आहे. कोंडा सगळा कचकच लागतो आणि शिजायला पण मग बाजरी वेळ लागतो त्यामुळे. तर या प्रकारे आपण जाडसर अशी बाजरी कुटली की नंतर त्याचा असा कोंडा साईडला निघतो. बरं, ते काही सुकवायला वगैरे काही लागत नाही, आपण मिक्सरला फिरवलं की लगेच हे असं आपल्याला पाकडून त्याचा कोंडा काढता येतो. तर मी आता ती सगळी बाजरी वाटलेली आहे आणि ती पूर्णपणे सगळी पाकडून एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे. त्यानंतर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे तापत. कढई गरम झाली की त्यामध्ये घातलेला आहे मी एक चमचा तेल आणि एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. बऱ्यापैकी आपल्याला या रेसिपीमध्ये तुपाचा वापर जास्त करायचा आहे. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. पानं छान तडतडली की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत जिरं आणि मोहरी. तर मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेला आहे. तर जिरं मोहरी त्यासोबत छान तडतडली की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत कांदा. तर हे दोन मोठ्या साईजचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. तर ते आता कांदे आपल्याला अगदी कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. तर साधारणतः एक ते दीड मिनटं मी कांदा छान असा परतवलेला आहे. त्यानंतर घालणार आहोत आपण हे लसूण, खोबरं आणि आलं. तर ते जाडसर कुटलेलं आहे, ते आपण कांद्यासोबत तेलामध्ये छान असं परतवून घेणार आहोत. त्यानंतर घालणार आहोत टोमॅटो. तर हे दोन टोमॅटो मी बारीक चिरलेले आहेत, ते घातलेत. त्यानंतर हे छोटी एक वाटी शेंगदाणे आहेत आणि हे छोटी एक वाटी मुगाची डाळ ती मी धुवून घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे.
तर अर्धा मिनिटभर ते परतून झालं की नंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण पावट्याचे दाणे. तर हा अगदी फ्रेश असा पावटा आहे. तर स्पेशली ही पावट्याच्या सीझनमध्ये जास्त करून रेसिपी केली जाते, कारण थंडीच्या सीझनमध्ये पावटाही भरपूर असतो. त्याचप्रमाणे थंडीमध्ये बाजरी खाल्लेली चांगली असते आपल्याला शरीरासाठी, त्याने गरमी भेटते. तर त्यामुळे मी तो एक वाटी पावटा घेतलेला आहे. पावटा परतवून झाला जरा की त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ, हळद आणि हे दीड चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी घाटी मसाला, मिरची पावडर किंवा तुम्ही जो कोणता मसाला यूज करता तो तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. तर आता हे सगळं आपल्याला परत ते छान असं पावट्या आणि मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा बिर्याणी मसाला मी एक मोठा चमचा घातलेला आहे. तर तो अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर थोडेसे खडे मसाले वगैरे घातले तरी चालते, पण त्याने टेस्ट एक छान येते, अगदी आपल्या पुलावसारखा वगैरे लागतो हा खिचडा. तर आता बऱ्यापैकी आपले सगळे मसाले वगैरे घालून झालेले आहेत आणि मी ते तेलावर एक तीन ते चार मिनटं छान असे परतवून पण घेतलेत. आता शेवटी आपण त्यामध्ये घालणार आहोत ही जाडसर कुटलेली बाजरी. तर बघू शकता छान अशी ती जाडसर अशी त्याचा रवा केल्याप्रमाणे मी ती कुटून घेतलेली होती. तर आता मसाल्यासोबत ते आपल्याला छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तर परत मी एक मिनिटभर हे सगळं बाजरी मसाल्यासोबत परतवून घेतलेले आहे. आणि आता सगळं आपल्याला हे छान असं मिक्स करून झालं की नंतर मी त्यामध्ये घालणार आहे अगदी गरम कडकडीत असं मी पाणी करून घेतलेलं आहे, तर ते पाणी घालणार आहे. तर ज्या वाटीनं मी बाजरी घेतले तर दोन वाटी बाजरी असेल तर त्यासाठी त्याच्यात तिप्पट पाणी लागतं, म्हणजे मी हे सहा वाट्या पाणी आहे तेवढं घातलेलं आहे. आणि आता ते आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. पण मधून मधून ना सारखं हलवायचं आहे, कारण ते बाजरी खाली आपल्या कढईला चिकटण्याची शक्यता खूप असते. तर त्यासोबत मी त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर पण घातलेली आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून मी मधून अधून असं छान असं चमच्याच्या साहाय्यानं ते हलवून घेते, जेणेकरून खाली कढईला चिकटायला नको असं. तर एक साधारणतः मी दहा मिनटं मीडियम गॅसवर ही खिचडी शिजवून घेतली झाकण ठेवून आणि मधून अधून चेक करत हलवत. तर आता बऱ्यापैकी आपली खिचडी रेडी झालेली आहे. तर साधारणतः ही अशी सरसरीत सरच अशी असते आणि भरपूर त्यावर तूप घालून ती खाल्ली की एक नंबर टेस्ट लागते, अगदी सांगू शकत नाही एवढी सुंदर टेस्ट येते. तर आता ती मी प्लेटमध्ये काढून घेते.
तर एकदा नक्की ट्राय करून बघा ही बाजरीच्या खिचड्याची रेसिपी रेसिपी तुम्हालाही खूप आवडेल. आणि मीही आज तुमच्यासोबत शेअर केलेली बाजरीचा खिचडा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.